कोणी.
आता एक महत्त्वाची बातमी, मनमाड शिक्षक मतदारसंघामध्ये पैसे वाटल्याचा संशय व्यक्त केला जातो. पैसे वाटण्याच्या तयारीमध्ये असलेले दोन तरुण ताब्यात घेण्यात आले. पोलीस आणि आचारसंहिता उल्लंघन पथकानं ही कारवाई केलेली आहे. गणेश नगर भागामध्ये बंगल्यामध्ये हे पैसे वाटले जाणार होते. मनमाड पोलीस आणि आचारसंहिता उल्लंघन पथकानं संयुक्त कारवाई करत त्यांना ताब्यात घेतलंय. मनमाडच्या गणेश नगर भागात एका बंगल्यामध्ये हे पैसे वाटले जाणार होते. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा मारला. बंगल्यामधून अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांचे प्रचार साहित्य आणि पैशांचे पाकिट जप्त केलंय. निवडणुकीला एक दिवस बाकी असताना कारवाई झाल्यामुळे खळबळ माजली आहे. माझे सहकारी निलेश वाघ सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, नेमकं या ठिकाणी काय सुरू होतं आणि कशा पद्धतीने कारवाई करण्यात आली आहे?
ते खरं आहे, मनमाडमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीला अवघा एक दिवस बाकी असताना ही कारवाई करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. <clears throat> मनमाडच्या गणेशनगर भागामध्ये एका बंगल्यामध्ये दोन तरुण जे आहेत ते पैसे वाटण्याच्या तयारीत होते आणि त्या ठिकाणी पोलीस आणि निवडणूक आचारसंहिता उल्लंघन पथकाच्या ने संयुक्त कारवाई केली आणि त्या ठिकाणी काही आक्षेपार्ह वस्तू जमा केल्या आहेत. त्या ठिकाणी जवळपास 40 ते 45 पैशांनी भरलेले पाकिटे देखील मिळून आलीत आणि काही अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे जे आहेत त्यांचे निवडणूक प्रचार साहित्य देखील मिळून आले आणि हे जे तरुण होते ते मतदारांना पैसे वाटण्याच्या तयारीत असताना ही कारवाई करण्यात आली, खळबळ उडाली.
निलेश, या ठिकाणी उमेदवार विवेक कोल्हे यांचं प्रचाराचं साहित्य सुद्धा आढळलेलं आहे. त्यांच्याकडून काही खुलासा करण्यात आलाय का या प्रकरणासंदर्भात?
नक्कीच ही कारवाई आत्ता झाली असल्यामुळे त्यांच्याशी अद्याप संपर्क होऊ शकला नाही. त्या अजून त्यांच्याकडनं कुठलाही खुलासा आला नाही. मात्र त्यांचे निवडणुकीचे प्रचाराचे जे साहित्य असेल, त्यांचे निवडणूक प्रचाराचे साहित्य, पत्रक असे जे साहित्य ते या ठिकाणून मिळून आले. त्यामुळे एक असा अंदाज बांधला जातो की त्यांच्या वतीनेच हे पैसे वाटले जात असल्याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातो.
निलेश, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.